श्री स्वामींचा समाधी दिन इसवी सन 1878 चैत्र कृष्ण त्रयोदशी श्री Swami महाराजांनी देहत्यागाची लीला केली. तत्पूर्वी चोळप्पांच्या घरात समाधीची तयारी करण्यात आली. जीवन मृत्यूच्या फेऱ्यातून कोणीही चुकू शकलं नाही हे Swami महाराजांना या लीलेतून सूचित करावयाचे असेल. देहत्याग केल्यानंतर बरोबर 4 दिवसांनी श्री Swami निळे ह्या गावी प्रकट झाले व हम गया नहीं अशी प्रचिती भक्तांना दिली. श्री Swami आजही भक्तांच्या हाकेला धावून येतात. त्यांचे दुःख कष्ट हरण्यासाठी सदैव भक्तांच्या पाठीशी उभे असतात. श्री स्वामींच्या या लीलेच्या स्मरणार्थ प्रतिवर्षी श्री स्वामींचा समाधी दिन अत्यंत साध्या पद्धतीने साजरा करण्यात येतो. Swami भक्त हो, स्वामींनी देहत्यागाची लीला केली तरीही ते सूक्ष्म रूपाने भक्तांच्या सोबत आहेत याची प्रचिती अनेक भक्तांना वेळोवेळी येत असते. म्हणूनच श्री Swami समर्थांची पुण्यतिथी असं न म्हणता श्री स्वामींचा समाधी दिन असं म्हणावं. श्री Swami Samarth.